धुळे तालुक्यातील नेर येथे विजांच्या कडकडाटासह पावसाचे जोरदार आगमन. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची जोरदार हजेरी लावली असून तब्बल 3 तास पाऊस पडला आहे. तसेच नेर येथील महालकाळी परिसरात असलेली शेतामधील लक्ष्मण पोपट बोरसे, दादा कोळी यांचे कांदा चाळचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून भरपाईची मागणी केलेली आहे. तसेच शेतामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. तसेच पिके हे पाण्याखाली गेल्यानं शेतकरी वर्ग चिंतित झालाय. तसेच नेरसह खडलाय, शिरदाणे, जुने भदाणे, नवे भदाणे, अकलाड, मोराणे, लोणखेडी, नांद्रे, उंभड, देऊर या ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडल्यानं झाडे देखील मोठ्या प्रमाणात जमीनदोस्त झालेली आहेत. तसेच अवकाळी पाऊस पडल्यानं ढगफुटीसारखे दृश्य हे बघायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांनी आपल्याला शेतामधील चाळीत कांदा भरलेला असून चाळीत देखील पाणी शिरल्यानं कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच शेतामधील कपाशीचे झाडे हे पाण्याखाली गेलेले आहेत व ऐन लावणी केलेली कपाशीची लागवड पीक हे देखील पाण्याखाली गेल्यानं शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले आहे. तसेच पंचनामे करून सरसकट भरपाई करण्यात यावी, शेतकरी वर्गाकडून मागणी करण्यात येत आहे. Mdtv news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.